omswaminiवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. या पवित्र दिवसांमध्ये स्त्रियांनी जर हे नियम पाळलेत तर त्यांचे सौभाग्य वाढू शकते, सुखात भरभराट वाढू शकते. तर कुठले ते नियम? ते आहेत पुढीलप्रमाणे. घरात सुख समृद्धी यावी यासाठी उंबरठ्यावर हळदीचे लेपन अवश्य करा. शुक्रवार किंवा गुरुवार तुम्ही हे नक्कीच करू शकता. पुढे नवरात्र येणार आहे. त्याचप्रमाणे नवरात्राच्या पहिल्या दिवशीही देवीचे आगमन होण्याआधी तुम्ही घराला सुशोभित करण्यासाठी आंब्याची तोरण अवश्य लावा. यामुळे घरात सुख समृद्धी वाढी लागेल. त्याचप्रमाणे सौभाग्याचे अलंकार जसे काचेच्या बांगड्या विवाहित स्त्रीनी घालणे आवश्यक आहे. खूप घालू शकत नाही पण दोन दोन तरी निदान हातात काचेच्या बांगड्या अवश्य असाव्या. शृंगारातील वस्तू जसे कानातले, बांगड्या, जोडवे, पैजण हे नियमित अंगावर असावेत आणि त्यासोबत महत्त्वाचे मंगळसूत्र. घरात जेव्हा जेव्हा स्त्री फिरेल आणि त्या पैजणांचा आवाज होईल तितकी तितकी लक्ष्मी तुमच्या घरात आकर्षित होईल. स्त्रियांनी हे अवश्य ऐकावे व आपल्यासाठी सुख समृद्धी आकर्षित करावी. जोडवे हे सौभाग्याचे लक्षण आहे. जोडवे पायात सतत घातल्याने सौभाग्यात वृद्धी होते असे शास्त्रात सांगितले आहे. सणावारांमध्ये तुम्ही जितके जितके चांगले राहाल तितकेच सौभाग्य तुमच्या घरात अधिक प्रवेश करते. आनंदाच्या बातम्या येऊ लागतात. आनंदी आनंद उत्साहात संपूर्ण दिवस राहून मनाला आनंद प्राप्त होतो. त्यामुळे सुवासिनी स्त्रियांनी घरातील कामासोबतच आपल्या स्वतःच्या सौंदर्याकडेही लक्ष पुरवून या सौभाग्य अलंकारांना अवश्य परिधान करावे. त्यामुळे कर्त्या पुरुषाला अधिक सौभाग्य प्राप्त होते आणि अधिक उन्नतीकडे पतीचे लक्ष केंद्रित होते. घरातील वातावरणही त्यामुळे प्रसन्न राहते. घरातील केर कचरा लवकरात लवकर बाहेर काढून टाकावा. घरात जितका व्यवस्थितपणा, जितकी आवराआवर करता येईल तितकीच सुबकता आवश्यक आहे. जर तुम्ही हे करू शकलात तर महालक्ष्मीचे आगमन तुमच्या घरात झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या घरात कितीही कमी पैसे येवोत पण ते स्थिर होण्यास महालक्ष्मी तुमच्या घरात स्थिर स्वरूपात नांदू लागेल. जर तुम्ही हे करून पाहिले आहे तर भरभराटीचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा जेव्हा वेळ मिळेल किंवा ज्यावेळेस चांगले मुहूर्त असतात त्यावेळेस तरी दोघांनी पतीपत्नींनी मिळून घरातील देवांची आरती सोबत करावी. यामुळे अधिक सौभाग्यात वाढ होऊ लागते. देव प्रसन्न होतात आणि त्या घरावर सतत आशीर्वादांचा वर्षाव होतो. तुम्हीही हे नियम पाळलेत तर तुमच्या घरीही सौभाग्यवृद्धी आणि आनंदाची प्राप्ती नक्कीच होईल. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, ओम स्वामिनीला सबस्क्राईब करा, शेअर करा. वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.